निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा मागील आठवड्यात साकूर पठारभाग दौरा झाला. या दौऱ्यात साकूर गावातील सभेमध्ये थोरात यांनी काही वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावर भाजपाचे संगमनेर तालुकाध्यक्ष गुलाब भोसले यांनी चांगलाच समाचार घेतला होता. बाळासाहेब थोरात यांच्यावर जहरी टीका केली होती. आता मात्र गुलाब भोसले यांच्यावर काँग्रेसचे युवा नेते सचिन खेमनर यांनी मात्र गुलाब भोसले यांना चांगले चिमटे काढलेत. गुलाब भोसले म्हणजे खोटं बोल पण रिटून बोल असं व्यक्तिमत्व असल्याचा आरोप यावेळी सचिन खेमनर यांनी केला आहे. तसेच गुलाब भोसले यांच्या बुद्धीची मला कीव येते असे शालजोडे सुद्धा सचिन खेमनर यांनी काढले आहेत. त्यामुळे आता साकूर पठार भागातून वार पलटवार सुरू झालेत. सचिन खेमनर यांनी आपल्याशी प्रतिक्रिया दिली आहे, तीही बघूयात. नुकतेच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी साकूर पठार भाग दौरा केला आणि या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी साकूर येथे जी सभा झाली त्या सभेमध्ये मोरवाडी धरणाबद्दल वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा मात्र गुलाब भोसले यांनी खरपूस समाचार घेतला आहे, मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
गुलाब भोसले यांच्या बुद्धीची मला कीव येते. गुलाब भोसले जे बोलले त्याने थोरात साहेबांचं वाक्य नीट ऐकलं का? थोरात साहेबांचं म्हणणं काय होतं का मोरवाडी होणं आता शक्य आहे, शेतकऱ्यांसाठी आपले मंत्री आहेत, म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण विभागाचे मंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना आता हे धरण करणं शक्य आहे आणि त्यांच्या शब्दावर या तालुक्याने एक आमदार निवडून दिला आहे. त्याच्यामुळे राधाकृष्ण विखेंनी दिलेलं आश्वासन ते पूर्ण करतील व आपण सगळ्यांनी त्यांच्याकडे मागणी करावी असं नामदार बाळासाहेब थोरात म्हणले. गुलाब भोसले हे कुठंतरी जिल्हा परिषद लढण्यासाठी, त्यांना कुठंतरी जिल्हा परिषदची उमेदवारी पाहिजे, यासाठी आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी काहीतरी उलटे पालटे स्टेटमेंट कायमस्वरूपी देत असतात. खोटं पण रिटून बोलण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे.
नाही नाही, परंतु गुलाब भोसले यांचं म्हणणं असं बी आहे की तुम्ही 40 वर्ष आमदार होता, 40 वर्ष 30-35 वर्ष मंत्री होतात, मग त्यावेळेस का नाही केलं बॉस?
काय झालं, थोरात साहेब 40 वर्ष आपल्या विभागाचे आमदार नाही, ते संगमनेर तालुक्याचे आमदार होते. 2009 पासून ते आपले प्रतिनिधित्व करत आहेत साकूर पठार.
पण मंत्री तर राज्याचे होते ना?
मंत्री राज्याचे होते, पण 2009 पासून ते साकूर पठार भागातून आमदार आहेत. आणि हा पाण्याचा प्रश्न जेव्हा 2016 साली पिंपळगाव खांड पूर्ण झालं तेव्हापासून आपल्याला या धरणाचा प्रश्न जाणवला आणि पिंपळगाव खांडचं पाणी साकूर पठार भागाच्या 4 किटियरला न येऊन देणे हे पाप ज्या गुलाब भोसले म्हणत होते की पिचड साहेबांचा आदर्श थोरात साहेबांनी घ्यायला पाहिजे होता, पण आपला पठार भाग वंचित जो कोणी ठेवला पाण्यासाठी, 13 पैकी 9 किटेवर भरले जातात, 4 किटेवर भरत नाही. हे पाप जर कोणाचं असेल तर हे स्वर्गीय मधुकर पिचड यांचं आहे.
गुलाबराजे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे आहे, आमचं 1.5 वर्ष झालं आहे, वर्ष झालं आहे आम्ही आमदार झालो, वर्ष होईल आणि या दरम्यान आम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विकास कामं आमदाराच्या मार्फत किंवा विखे पाटलांच्या मार्फत करत आहोत आणि त्यातले त्यात उपसा जलसिंचन योजना जी आहे ती पाण्या तलावात सोडायचं ते सुद्धा आम्ही करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नये असं त्यांचं म्हणणं आहे.
उपसा जलसंधारण योजनेबाबत बोलायचं झालं तर जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्याच वेळेस बाळासाहेब थोरात साहेबांनी ही योजना मंजूर केली होती. ही योजना खांबे व जांभळवाडीमध्ये बरोबरच मंजूर झालेली आहे, परंतु जांभळवाडीचे काही रेट कमी असल्यामुळे ते टेंडर कुणी घेतलं नाही, त्याचं रिफ्रेश टेंडर आता निघतंय. परंतु हे काम बाळासाहेब थोरात साहेबांनी केलेलं आहे आणि निश्चितच जर नवीन आमदार किंवा भाजपचे जे आपले पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे ते करीत असतील तर याबाबत त्यांचं स्वागत आहे. आणि निश्चितच त्यांनी जर मोरवाडी धरणाचा प्रकल्प जरी पूर्ण केला तर आम्ही पठार भागाच्या वतीने त्यांचा सत्कार करू, काँग्रेस म्हणून आम्ही त्यांचा सत्कार करू, कारण शेतकऱ्यांच्या जीवनाशी महत्त्वाचा विषय हा मोरवाडी धरण आहे आणि जर ते विखे पाटील पूर्ण करत असतील तर आम्हाला त्यांचा सत्कार करायला कुठल्या प्रकारची हरकत नाही.
थोरात साहेब म्हटले होते की खालचे वरचे लोक जातात विखे पाटलांकडं, तर त्यांना त्यांच्याकडं एकदा मागणी करा आणि त्यांना घेऊन जा असं बोलले, वक्तव्य काहीतरी केलं होतं, तर तुम्ही जाणार का खालच्या वरच्या लोकांना?
हा त्यांचा उद्देश असा आहे, जे विखे पाटलांचं काम करतात, भाजप म्हणून पठार भागामध्ये काम करतात, त्या लोकांकडे तुम्ही म्हणा हे काम करून घ्या, कारण त्या लोकांच्या म्हणण्यावर पठार भागातील काही जनतेने नवनिर्वाचित आमदारांना मतं दिली असतील, काम तर करून घेतलं पाहिजे. 2019 साली खासदार सुजय विखे यांनी आश्वासन दिलं होतं साकूरमध्ये येऊन का मोरवाडी धरण पूर्ण करणार, आता तर खातं त्यांच्याकडे.
तो तुमच्याच नेत्यांनी सांगितले मग त्यांची गाठी भेटी घ्या आणि त्यांच्या कामासाठी, तर मग तुम्ही गुलाब भोसले यांची गाठ घेणार का?
धरण होत असेल तर आम्ही कोणाचीही भेट घ्यायला तयार आहे. हा शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जीवनाशी कुणीही खेळू नाही. गुलाब भोसले तुम्ही 4 मतांसाठी शेतकऱ्यांच्या बाबतीत खोटं बोलताय, तुम्ही शेतकऱ्यांविषयी खोटं बोलू नका. तुम्हाला वाटत असेल या तुमच्या खोटे बोलण्याने तुमचे नेते खुश होतील, तुम्हाला तिकीट देतील, परंतु असं काही न होता ही जनता तुम्हाला निश्चित स्वीकारणार नाही असं मी तुम्हाला सांगतो.
नाही, पण गुलाब भोसलेला भाजपने स्वीकारलंय, विखे पाटलांनी स्वीकारलंय. आता
पक्षाने स्वीकारलं म्हणजे जनतेने स्वीकारलं नाही. जनतेच्या बाबतीत येऊन खोटं बोलू नका, खोटं पण रिटून गुलाब भोसले जे बोलतात स्टंटबाजी करतात, खोटं बोलतात, याचा उपयोग नाही. तुम्ही काम करा, तुम्ही धरण करा, तुम्ही निश्चितच तुम्हाला जनता स्वीकारेल.
पठार भागात मोठा जनसमुदाय त्यांच्या पाठीमागे आहे आता सध्या असं दिसतंय.
असं तर मला काही दिसत नाही, असं तुम्हाला दिसत असेल.
ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत दौऱ्यात असतात, लोकांबरोबर लोकांमध्ये असतात असं बी आढळून येत आहे.
आम्हाला तर ते फक्त आमदारासमवेत दिसतात.
परंतु तुमच्याच नेत्यांनी सांगितलंय का समजा गुलाब भोसलेसारखे खालचे वरचे जाणारे लोक जे आहेत तर त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही ही मागणी केली पाहिजे, तर तुम्ही गेलं पाहिजे गुलाब भोसलेंबरोबर, असं नाही.
आम्ही का गुलाब भोसलेंबरोबर जावं? त्यांचा तुम्ही म्हणताय त्यांचा जनसंपर्क मोठा आहे, त्याने त्यांचे लोक घेऊन, पठार भागातील लोक घेऊन जावं त्यांच्यापर्यंत, ही मागणी पूर्ण करून आम्हाला, आम्ही त्यांच्यासह पालकमंत्र्यांचाही सत्कार करू, धरण होत असेल तर गुलाब भोसल्यांचाही करू, आम्हाला हरकत नाही. शेतकऱ्यांच्या जीवनात जर आनंद येत असेल तर शेतकऱ्यांसाठी आम्ही कोणतीही गोष्ट करायला तयार आहे.
गुलाब भोसले नक्कीच यासाठी प्रयत्नशील आहेत असं आम्हाला समजतंय, म्हणजे मागे आम्ही मुलाखत घेतली.
माझ्या माहितीत तर गुलाब भोसलेंचं खोटं पण रेटून बोलण्याचं काम चालू आहे. ते कुठल्याही प्रकारचे शेतकरी हिताचं काही काम करत नाही, जनतेच्या हिताचं काम करत नाही. त्यांना फक्त झेडपी लढवायची आहे म्हणून उलटे पालटे स्टेटमेंट देतात, खोटं बोलता, रेटून बोलता आणि काहीतरी केविलवाणी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात नेत्यांना खुश ठेवण्यासाठी. ही गोष्ट एकदम चुकीची आहे, कारण ते शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळतात आहेत. आणि निश्चितच कुणीही असू, कोणत्याही पार्टीचा नेता असू, कोणताही कार्यकर्ता असू, त्याने शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नये या मताचा मी आहे. दिवस खूप वाईट आहेत, आज पिण्यासाठी पाणी राहिलेलं नाही, शासनामार्फत टँकर चालू नाही आणि ह्या अवस्थेत तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा करता, जनतेची थट्टा करता, हे एकदम चुकीचं आहे. या मताचा मी आहे.
साकूर पठार भागात येऊन बाळासाहेब थोरात हे आपल्या कार्यकर्त्यांना विखे पाटलांकडे जाऊन मोरवाडी धरणासाठी प्रस्ताव ठेवण्यास सांगत आहेत, पण साकूर पठार भागातील कोण कार्यकर्ता विखे पाटलांना भेटून अशी मागणी करेल हे बघणं सुद्धा भविष्यात महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.